नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. वसमत येथे जयंत पाटील यांच्या नेतृत्वात शिवस्वराज्य यात्रा संपन्न. वसमत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वात आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यभरात शिवस्वराज्य यात्रा दौऱ्याचे आयोजन करण्यात आले असून दिनांक सतरा ऑगस्ट रोजी वसमत येथील मयूरमंगल कार्यालयासमोर शिवस्वराज्य यात्रे सभा संपन्न झाली. यात्रेत प्रमुख उपस्थिती म्हणून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, प्रदेश युवा अध्यक्ष मेहबूब शेख हे प्रमुख पाहुणे व अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन माजी मंत्री जयप्रकाश दांडगावकर, जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, युवा जिल्हाध्यक्ष उमेश देशमुख यांच्या वतीने करण्यात आले. कुरुंदा सर्कलचे खंबीर नेतृत्व राजेश इंगोले पाटील यांनी असंख्य कार्यकर्त्यांसोबत पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी तालुका अध्यक्ष दौलत हुंबाड, शहराध्यक्ष शेख आयुब, सरफराज काझी, यसीन सरपंच ॲडव्होकेट मोसीम शेख व असंख्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले व जयप्रकाश दांडगावकर यांनी आलेल्या सर्व महिला व नागरिकांचे आभार मानले.
झाड पडतंय आणि नेत्यानं पवार साहेबांचं बोट सोडलं तर नेता पडतोय, याला दुसरं काय म्हणायचं नाही. आणि ज्यांनी स्वार्थासाठी असा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला असेल, काल परवाच राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचं एक स्टेटमेंट आलं. या उपमुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर उपमुख्यमंत्री काय म्हणाले, सात आठ निवडणुका झाल्या, ताटात माती कालवण्याचं काम गेली दहा वर्ष सातत्याने केलं. आता आई निवडणुकीच्या तोंडावर योजना आणत्यात, पण मगाशीच मला जिंतूरमध्ये कोणतरी सांगितलं, लोकसभेला तुम्ही हिसका दाखवला, लोकसभेला मतांची झाली कडकी, म्हणून आता बहीण झाली यांची लाडकी. आणि ही जर परिस्थिती असेल तर भावांनो, या विधानसभेला जागरूक होऊन मतदान करण्याची गरज आहे. कारण विधानसभेची निवडणूक केवळ आमदार निवडून देणारी निवडणूक नाही, ही महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. महाराष्ट्राचं भवितव्य का ठरवणारी निवडणूक आहे? कारण सगळ्या देशाचं या निवडणुकीकडे लक्ष लागलंय.
लांगुल चालनाच्या पलीकडे काही काम झालं नाही. दांडेगावकर साहेब ज्यावेळी माझ्याकडे आले त्यावेळी तिरू नदीत पाण्याची उपलब्धता नव्हती.
की हे आता एवढे टक्केवारीच्या नादी लागले की हे तिकडून परत येणार नाही. पण दांडेगावकर साहेबांना त्यांनी प्रयत्न केले, दांडेगावकर साहेबांनी, की त्यांना परत आणायचं आणि परत पवार साहेबांसोबत जोडायचं. सातत्याने दांडेगावकर साहेब सांगत होते, कारण दांडेगावकर साहेबांची भावना ही अतिशय प्रामाणिक होती, पण समोरचा माणूस हा काय प्रामाणिक नव्हता. ते दांडेगावकर साहेबाला नेहमी काका काका म्हणायचे, बरोबर आहे ना दिलीपराव? दांडेगावकर साहेबाला काका म्हणायचे ना? आता ह्या सगळ्या पुतण्यांनी ठरवलंय काकाच्या पाठीत खंजीरच खुपसायचं. मग हे पण त्याला पुतण्या कसा अपवाद राहील? पण आज आपण सगळे, मला मगाशी दिलीपरावांनी सांगितलं की यातले सगळे लोक हे उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सभेला आले. कुणालाही सभेला आणायला त्या ठिकाणी भाड्याच्या गाड्या लावाव्या लागल्या नाही, बरोबर आहे का? मी दिलीपरावला सांगितलं की चांगल्या माणसाच्या सभेला यायला भाड्याने लोक आणावं लागत नाही, जे भाडे त्यांनाच भाड्याने गाड्या लावाव्या लागतात.